नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आपण आज एक विशेष मुलाखत घेण्यासाठी आम्ही एका विशेष व्यक्तीकडे आलेलो आहोत. या व्यक्तीने पंधरा वर्ष धाराशिवामध्ये आत्ताच्या आणि पूर्वीच्या उस्मानाबाद शहरामध्ये पंधरा वर्षे नगरपालिकेमध्ये राज्य केलं. सतत निवडून आले आणि भरपूर मताने निवडून आले. तरुण पिढीचे चाहते आणि आवडते नेते म्हणून त्यांची ओळख आहे त्या भागामध्ये. काही दिवस अकरा आणि बारा या वर्षामध्ये ते नगरपालिकेचे प्रभारी नगर नगराध्यक्ष होते, उपाध्यक्ष सुद्धा होते. पण ही व्यक्तिमत्व असं आहे की यांना फोन करून कुणीही बघायचं आजवी जर समजा ते एखाद्या कार्यक्रमामध्ये असतील तरच फोन टाळला जातो, पण कार्यक्रम संपल्याबरोबर कुणाचा फोन आहे, कोण आहे माणूस, काय अडचण आहे, त्या अडचणी काय दूर करायच्यात, ही भावना असणारे नेते आता समाजामध्ये भेटत नाहीत. पण हे एक नेता असा आहे, कुणी आपल्या हक्कानं काही कुणी क्रॉस बोलला, कुणी विरोध केला, मनावर न घेता जिथल्या तिथंच ते गोष्टी विसरून नवीन माझा मित्र आहे आणि हे माझ्या गावचं आहे असं सांभाळून त्या व्यक्तीला आपल्या सोबत घेऊन त्याचं काम कसं होईल एवढंच बघण्याची नियत या नेत्याकडे आहे. नियतच नाही लोकांकडे आता सध्या, पण ही नियत आज बी समाजाला तारणारी, गोरगरीब नेत्यांना, गोरगरीब कार्यकर्त्यांना सहकार्य करण्याची भावना या नेत्याकडे आहे. आणि हा नेता आहे सगळ्यांच्या आवडीचा, धाराशिव शहरातला आणि पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्यातला सर्व जाती धर्माला घेऊन काम करणारा नेता अमित शिंदे साहेब. आणि हे आत्ताच मागच्या दोन महिन्यापूर्वी म्हणजे अं, खासदारकीच्या इलेक्शनच्या अगोदर, खासदारकीच्या इलेक्शन म्हणायला काय हरकत नाही, याच निवडणुकामध्ये अमित शिंदे साहेबांनी अजित दादा पवारांचं नेतृत्व स्वीकारलं आणि त्यांच्यासोबत आता काम करतात. पूर्वीपासून राणा जगदीश सिंह पाटलापर्यंतच काम करतात ते, पण आता अर्चनाताई सोबत आणि अजितदादा सोबत. तसं पाहिलं तर भाजप युक्तच आहे सगळं आणि त्याच्यातच ते काम करतात. तर ते आहेत अमितजी शिंदे साहेब. आपण विचारूया त्यांना. शिंदे साहेब, तुमच्या काळामध्ये अं, धाराशिव शहरामध्ये नगरपालिकेमध्ये जे काम करण्याची वृत्ती होती लोकांची, ही वृत्ती दिसत नाही. आणि तुमच्या वार्डातली जे आज बी कामं, आता याला दहा ते बारा वर्ष झाली, आज बी आम्ही तिकडे फिरत गेलो तर तुमच्या केलेल्या कामाचा रोडचा तुकडा सुद्धा निघाला नाही. ही तुमच्या वार्डातली परिस्थिती आम्ही पाहिलेली आहे, ही वास्तव आहे. आणि विशेष खडतर प्रवासचं जर कुणाला लबाड वाटत असेल तर निश्चितच तांबरी विभागामध्ये अमित शिंदे साहेबांच्या वार्डात जाऊन या आणि जाणकार असणाऱ्या नगरसेवकांनो, तुम्ही आता माजी झालात, पुढे निवडून आलात तर असं काम करा, याच्यासाठी जरा जवळ जाऊन पहा ते काम कसं केलं.
गेली पंधरा वर्ष व त्याच्या आधी पण माझ्या कुटुंबा कौटुंबिक नातेसंबंधातली माझी चुलते असतील चुलते असतील असे गेले तीस ते पस्तीस वर्षे तांबरी विभागातील लोकांनी निवडून दिलं व मला पंधरा वर्षे निवडून दिलं, याची जाण मनात ठेवून आपण नागरिकाचं काहीतरी देणं लागतो ह्या उद्देशानं आपण त्या भागाचा विकास कसा करता येईल हे सातत्य सातत्यानं मी व माझे घरचे सगळे प्रयत्न करत असतो. व उपकार म्हणता येणार नाही, जनतेनं माझ्यावर खूप मोठे उपकार केलेले आहेत, माझ्या कुटुंबावर उपकार केलेले आहेत. तांबरीतली जनता आम्हाला कधीही विसरत नाही, प्रत्येक वेळेस अधिक अधिक मतांना आम्हाला निवडून देते, याची जाण मनात ठेवून आम्ही सतत काम करत असतो. व काम हे उत्कृष्ट चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे, त्या कॉन्ट्रॅक्टरवर आमची नजर असते किंवा आम्ही ते काम व्यवस्थित करून घेण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघितले असतील पण गेली पंधरा पंधरा वीस वीस वर्षापूर्वी झालेले रस्ते आहेत, आणखीही खड्डे पडलेले नाहीत. आणि काम करताना आम्ही काम प्रामाणिकपणे तर करतच असतो, परंतु कामाची क्वालिटीकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देतो.
आजचे रोड उद्ध्वस्त झालेले आणि विशेष म्हणलं तर आजचे नगरसेवक, आता आम्ही पेपरवाले म्हणून म्हणतो की बाबा ह्यांचा स्वार्थ, एवढा स्वार्थ आहे की काल केलेले रस्ते म्हणजे गेल्या वर्षी केलेले रस्ते आता उद्ध्वस्त झालेले आहेत. या विषयावर काय सल्ला द्याल?
मी बाकीच्याबद्दल कुठे काही बोलत बसणार नाही, परंतु मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. मी नगरपालिकेचा उपाध्यक्ष होतो, अध्यक्ष प्रभारी होतो. त्या काळामध्ये आम्ही एकशे ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून या शहराला शाश्वत पाण्याचा स्रोत राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या शहराला शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध करून दिला. त्या काळामध्ये ही रस्ते रोड डॅमेज झालेले होते, रस्ते फुटलेले होते पाईपलाईन टाकत असताना, परंतु आम्ही उत्कृष्ट नियोजन करून ज्या भागामध्ये रस्ते होणार आहेत, ज्या भागाची रस्त्याची टेंडर प्रोसेस झालेली आहे त्या भागातले आधी पाईपलाईन टाकली आणि मग रस्ते केले आणि त्या भागामध्ये लोकांना कनेक्शन घेण्यासाठी प्रवृत्त केलं व प्रत्येक नागरिकाला ज्यावेळेस रोड रोड डॅमेज हजार दीड हजार दोन हजार रुपये टॅक्स बसायचा, त्या काळामध्ये मी दोन हजार अकरा बाराला जाहीर पेपरला देऊन बातमी देऊन की ह्या भागातल्या लोकांनी कनेक्शन तत्काळ घ्यावे, आपण तेरणाची लाईन उजनीवर शिफ्ट करत आहोत व शिफ्ट केल्यानंतर रोड डॅमेज भरण्याची आवश्यकता लोकांना येणार नाही, कारण त्या त्या भागातले रस्ते जे आहेत ते रस्त्याचे काम लगेच होणार होतं. तर आपण असं नियोजन केलं होतं की आधी रस्ते खोदकाम करायचे, कनेक्शन घ्यायचे आणि मग रस्ते करायचे. आता उलट चालू दिसतंय, आधी रस्ता करतात मग भुयारी गटार करतात आणि <laughs> रोड डॅमेजचा तर विषयच नाही. तर या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीने, त्या शहराच्या माजी नगराध्यक्षानं किंवा त्या काळच्या नगराध्यक्ष जे चालू होते त्या नगराध्यक्षानं, आमदारांनी, तालुक्याच्या आमदारांनी, जिल्ह्याच्या खासदारांनी हे स्वतः जातीनं लक्ष देऊन शहराच्या बकाल अवस्थेची, दुरा झालेल्या दुरावस्थेची हे थोडंसं प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव टाकून थोडंसं काम करून घ्यायला पाहिजे होतं.
आता आता काय झालंय, सध्या प्रशासन आहे, पण राणा जगजितसिंह पाटील यांनी एक भाजपाचा नेता म्हणून, खरे तर ते तुळजापूरचे आमदार आहेत, पण तरीसुद्धा धाराशिववर एवढं लक्ष दिलंय, एकशे चाळीस कोटी रुपये नगरपालिकेकडे आणले, तरीसुद्धा हे उद्ध्वस्त झालेले रस्ते अजून वसुधा फड मॅडम इथल्या सी ई ओ आहेत, त्यांनी हे दुरुस्त केले नाहीत. याच्याबद्दल दादांच्या माध्यमातून ताईला म्हणजे मॅडमला त्यांनी रोड दाखवले, एवढे रोड उद्ध्वस्त झालेत, तर अजून काय करावं असं वाटतं मला मॅडमनी?
प्रशासकीय अधिकारी असलेल्या वसुधा फड मॅडम यांनी थोडं जातीनं लक्ष देऊन नागरिकाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर टेंडर प्रोसेसिंग वगैरे सुरू करून तात्काळ कामाला, आता काम पावसाळा सुरू असल्यामुळे होणार नाही मी समजू शकतो, पण टेंडर प्रोसेसिंग हे ह्या पावसाळ्याच्या काळा काळात होऊन जायला पाहिजे व दिवाळीच्या आसपास रस्ते वगैरे सगळे सुरुवात व्हायला पाहिजे. आणि ज्या भागामध्ये राहिले राहिलेली भुयारी गटार आहे ते तात्काळ पूर्ण करून घ्यायला पाहिजे,
आता काय झालंय, भुयारी गटार उखडतेत रोड, आणि नियमाप्रमाणे त्यांची कमिटमेंट अशी आहे की भुयारी गटार जे खोदले, रोड खराब झालाय, ते लगेच दुरुस्त करून दिला पाहिजे. ज्यावेळेस खडतर प्रवासने ही मागणी केली त्यावेळेस आता काही ठिकाणी ते भुयारी गटार साफ करून घ्यायलेले आहेत. मग हे प्रत्येक ठिकाणी उघडून टाकलेले रोड याने किती दिवसात साफ करून घ्यायचे,
तात्काळ केले पाहिजे, तात्काळ लोकांची गैरसोय दूर केली पाहिजे.
तत्काळ केले पाहिजे.
आणि माझा मी जास्त काही बोलणार नाही, पण स्पष्ट त्या हे राणा जगजितसिंह पाटील साहेबांना पैसे आणले, त्यांचं ते तुळजापूरचे आमदार असताना देखील ते त्या धाराशिव शहरावर लक्ष ठेवतात. याच्यासाठी ह्या धाराशिवकराचा एक नागरिक म्हणून, माजी लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण की ते जे तडपड तडपीनं जे काम करतात त्याच्याबद्दल खरंच कौतुकाची गोष्ट आहे. आणि खरं तर माझा आरोप म्हणा, आरोप म्हणलं तरी काय हरकत नाही, पण इथला लोकप्रतिनिधी म्हणून जो नगराध्यक्ष होता, जो आमदार होता, जे खासदार आहेत त्यांच्यावर माझा स्पष्ट आरोप आहे की त्यांनी ह्या शहराकडे दुरावस्था केलेली आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. या शहरातल्या एक लाख मताच्या लोकांना ह्या शहराला वाऱ्यावर सोडलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
साहेब, इथं एक कचरा डेपोचा एक प्रश्न फार गंभीर आहे. त्या कचरा डेपोच्या माध्यमातून तिथंच भारत विद्यालय शाळा आहे, म्हणजे तो फार गरीब लोक आहेत, गरीब गरीब लोकांची मुलं आहेत. ते कचरा डेपो हलवा म्हणून वारंवार मागणी होते. तिथे एक मला वाटते पंच्याण्णव लाख रुपयाची मशीन होती कचरा निवडायची, ती सुद्धा गायब झाली आणि कचरा डेपो आहे तिथंच आहे. काय म्हणाले?
कचरा डेपो हा शहरात लगत नसलाच पाहिजे या मताचा मी आहे. शहरातलं म्हणजे गणेश नगरला चिटकूनच आहे तो कचरा डेपो. त्या लोकांना काय परिस्थिती आहे मी जाणू शकतो. परंतु ह्या मागच्या जे नगराध्यक्ष होते त्यांनी त्यांच्या जो कार्य अहवाल होता किंवा तो जे जाहीरनामा होता त्या जाहीरनाम्यात दिलं होतं की मी कचरा दुरुस्ती कचरा डेपोची दुरुस्ती करेल. पण मला काय ते साडेसात वर्ष नगराध्यक्ष राहिले, परंतु त्यांनी काही केलेलं तर दिसतच नाही. परंतु लाखो नाही करोडो रुपये त्या कचरा डेपोवर खर्च झालेले दिसतात. सेग्रेशन शेड होती, सेग्रेशन मशीन होती, कंपाऊंडचे पैसे होते, तिथं रस्त्याचे पैसे, बरेच तिथे पैसे म्हणजे खर्चित झालेले दिसतात. परंतु त्याच्यातून काय फलित दिसत नाही, त्याच्यामधनं काही साध्य झालेले दिसत नाही. लाखो करोडो रुपये त्या कचरा डेपोवर खर्च झालेले आहेत आणि याची शहानिशा आपण पत्रकार बांधव सगळे घेत घेतीलच येणारे नगरपालिकेच्या इलेक्शनला, असं मी हे करतो. एक लोक
मशीन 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 गायब आहे, तिथं भ्रष्टाचार झाला अशा बऱ्याचशा बातम्या आल्या. नेमकं मशीन कुठे आहे? तुमच्या काळात होती ते मशीन.
मशीन गायब आहे का काय झालंय त्याच्यावर तक्रारी बरेच झालेले आहेत. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन वगैरे चौकशी सुरू आहे. त्याची चौकशी लवकरात लवकर होईल, तो ते तडीत जाईल. त्याचं मी प्रशासनाला विनंती करतो त्यांनी लवकरात लवकर काय ते मार्ग काढावा, अन्यथा लोक शांत राहणार नाही.
एक आनंदाची बातमी आहे महत्वाची, की मातंग समाजाची एकोणचाळीस वर्षापूर्वीची मागणी होती अण्णाभाऊ साठे स्मारक व्हावं, पुतळा व्हावा, आणि ती डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी दोन हजार दोनला प्रभाकर लोंढे यांच्या मागण्यानुसार चौक बांधून दिला. त्यावेळेस एक लाख बारा हजार रुपयाचं कंपाऊंड वगैरे चौकच तयार केला त्यांनी. आणि दोन हजार तेवीसला मीच स्वतः प्रभाकर लोंढे हे राणा जगजितसिंह पाटलाला दोन हजार तेवीसला एक शब्द मागितला होता की वडिलांनी चौक उभा केला, तुम्ही स्मारक उभा करावं, दोन हजार चोवीस पर्यंत न्याय देण्याचा शब्द द्या. तो शब्द त्याने दिला होता आणि राणा जगजितसिंह पाटलांनी तो शब्द पूर्ण केला. एक एकर दूध दूध डेअरीची जागा अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी चार तारखेला ताब्यात दिली. एवढं मोठं काम दिलंय झालंय. या क्षणासाठी तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंदाची गोष्ट आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा तुळजापूरला होतोय, पाठीमागणं होतोय आपल्या म्हणजे आपलं खरं तर आपल्या धाराशिवला पहिल्यांदा व्हायला पाहिजे होता, परंतु तुळजापूरच्या आमदारांनी त्या भागामध्ये तुळजापूरमध्ये ते करतायत, तिथं पूजा केली त्या दिवशी अण्णाभाऊ साठे जयंती दिवशी. ह्या भागामध्ये दूध डेअरीसाठी ते प्रे राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी खरंच प्रयत्न केलेले आहेत आणि ते प्रयत्न आपल्याला प्रत्यक्षात दिसले आणि त्याचे फलित आज झालेलं आहे. ती जागा आपल्याला मिळालेली आहे. लवकरात लवकर स्मारक देखील उभा राहील अशी आशा व्यक्त करतो आणि ही आशा फक्त राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याकडूनच होऊ शकते असं मला वाटतं.
आता मला एक महत्त्वाचा मुद्दा आठवत आहे की दादांनी चार कोटी रुपये तुळजापूरच्या पुतळ्यासाठी दिले स्मारकासाठी, असं कळतंय. खात्रीला एक बातमी नाही पण कळतंय. मी दादांना म्हणलं होतं की इथं उस्मानाबाद जिल्हा आहे तर इथं किमान पाच कोटी रुपये द्यावे या स्मारकासाठी, एक कोटी रुपयामध्ये काय होत नाही. तर एक कोटी रुपये त्यांनी मंजूर केले आणि कामाला सुद्धा लावलेत असं कळत आहे. पण चार कोटी रुपये द्यावे आणि अण्णाभाऊ साठेंचं भव्य असं स्मारक, वाटेगाव ते रशियापर्यंत झालेला प्रवास, त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या घटना त्या स्मारकाच्या ठिकाणी नोंद व्हाव्या. स्वतः दा डॉ पद्मसिंह पाटील म्हण राणा जगदीशसिंह पाटील म्हणाले की इथं एक प्रशिक्षण केंद्र उभा करण्याचा माझा संकल्प आहे, तर पाच कोटी रुपये मिळावे आणि विविध संकल्प पूर्ण व्हाव्या याच्यासाठी दादांना काय म्हणाले?
दादांना तुम्ही प्रयत्न करा, दादा नक्कीच पॉझिटिव्ह राहतील, करतील ते.
बरं, आता शेवटचाच एक प्रश्न घेऊया. तुमची उद्या नगरपालिकेला ओपन जर नगराध्यक्षपद राहिलं तर किंवा आमदारकी खासदारकी काय अपेक्षा आहे तुमची
मी
जनतेची सेवा करण्यासाठी? जनतेची सेवा करण्यासाठी
मी राष्ट्रवादीकडून गेल्या दोन हजार एक एकोणवीसला विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून होतो, परंतु योगायोगानं मला उमेदवारी नाही भेटली. तरी देखील पक्षाचा आदेश पाळून मी उमेदवारी दाखल केली नाही व दिलेल्या उमेदवाराचा प्रचारही केला. परंतु आज जर जागा ही विधानसभेसाठी अजित पवार गटाला सुटली तर निश्चितच मी इच्छुक असणार आहे. परंतु जागा कुणाला सुटणार, काय होणार हे अजून नक्की नाही. महायुतीत जागा कुणाला जाणार हे सांगू शकत नाही, त्याच्यामुळे त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही. परंतु नगरपालिकेला जरी अध्यक्षपदाचे जनरल पुरुष असं सुटलं तर मी निश्चितच इच्छुक असणार आहे. मी माझ्या कामाच्या बळावर मी मतं मागणार हे निश्चित.
तर हे आहेत अमित जिदे शिंदे साहेब, यांनी शहराचा विकास तर झालाच पाहिजे, जनतेने आपल्याला मतदान दिलेलं असते त्या जनतेला विश्वास मिळाला पाहिजे, खात्री मिळाली पाहिजे की आम्ही कामं करणार, कारण तुमच्या मतानं आम्ही इथपर्यंत आलात तर त्याची परतफेड म्हणून आम्ही करत राहणार, अशी एक त्यांनी भावना व्यक्त केली आणि इतरांना बी सल्ला दिला की आपल्या शहराचा विकास झालाच पाहिजे. तर शिंदे साहेब आता आमदारकीला इच्छुक आहेत आणि आमदारकी जर नाही मिळाली तर नगराध्यक्ष पदाचा ओपन जर सुटलं गेलं तर निश्चित मी इच्छुक आहे. या दोन्हीही अपेक्षा त्यांच्या पूर्ण व्हाव्या अशीच खडतर प्रवासची त्यांना शुभेच्छा राहील. अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम भावी काळामध्ये करतील अशी अपेक्षा आहे. आणि आपण याच ठिकाणी थांबूया. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.